सगळ्यात आधी आपल्या माध्यमातून तमाम भिवंडीच्या जनतेला मी आवाहन करीन, ते कुठल्याही जातीचे धर्माचे असो, भिवंडी शहरामध्ये शांतता राखणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. भिवंडी शहरातलं वातावरण हे सौहार्दपूर्ण राहिलं पाहिजे याची खबरदारी सगळ्याच पक्षाच्या नेत्यांनी, सगळ्याच धर्माच्या नेत्यांनी घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी आवाहन करेन की गेल्या अनेक वर्षापासून भिवंडी शहर हे शांततेत गुण्यागोविंदाने सर्व जाती धर्माचा आदर करून ते एकत्र राहत होते. एकमेकाच्या उत्सवांचा, एकमेकांच्या सणांचा आदर करून भिवंडी शहर हे विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे जात होतं. त्याला गाळबोट लावण्याचं काम कोणीतरी केलेलं आहे. निश्चितपणाने कायदेशीर दृष्टिकोनातून त्यांच्यावर जी कारवाई व्हायची ती होईल, परंतु भिवंडीच्या जनतेने, भिवंडीच्या धार्मिक गुरु असतील तर त्यांनी, मग ते कुठल्याही धर्माचे असो, राजकीय पक्ष असतील तर राजकीय पक्षाच्या सगळ्याच नेत्यांनी, पुढाऱ्यांनी पुढाकार घेऊन भिवंडीमध्ये शांततेचं वातावरण कसं राहील याच्यासाठी आपलं योगदान देण्याची आवश्यकता आहे. आता मला माहीत नाही, माझ्या कानावर ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीवर दगडफेक झाली. आता गणपती बाप्पाच्या मिरवणुकीवर दगडफेक झाली म्हणजे ते कोणी केले असेल हे आपण समजू शकता. मग याचा अर्थ ज्यांनी कोणी हे वक्तव्य केलं त्यांना निवडणुकीसाठी याचा फायदा घ्यायचा आहे का? आणि अशा परिस्थितीमध्येही माझ्यासोबत इथे उपस्थित असलेले राजेश कुंटे आहेत, मी त्यांच्या घरी आज आलो कारण त्यांच्यावर लाठीचार्ज झाला, बल्लाळ यांच्यावर लाठीचार्ज झाला. त्या ठिकाणी जी परिस्थिती होती ती परिस्थिती आटोक्यात आणण्याच्यासाठी पोलिसांना सहकार्य करण्याच्या भूमिकेतून ही मंडळी त्या ठिकाणी गेली आणि त्यांच्यावरच लाठीचार्ज झाला आणि हे प्रकरण चिघळलं. गणपती बाप्पाचा आदर हिंदू धर्म संस्कृतीमध्ये किती आहे आणि या उत्सवाला किती महत्त्व आहे आपण सर्व मंडळी जाणता. आणि अशा बाप्पाच्या मिरवणुकीवर ज्या कोणी असं वक्तव्य केलं की त्याच्यावर दगडं मारून निवडणूक आली म्हणून राजकीय फायद्यासाठी ही एक कृत्य केलं तर हे कृत्य करणारा कोणी गणपती बाप्पावर प्रेम करणारी व्यक्ती असू शकत नाही. म्हणून अशा प्रकारे वक्तव्य करणाऱ्या लोकांनीही शांततेची भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी सगळ्यांनाच आवाहन केलं की आता जनतेच्या भावना दुखावतील अशा प्रकारे कोणीही वक्तव्य करू नये. भिवंडी शहर शांत कसं राहील या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे.
नाही, त्याचंही कोणी समर्थन करणार नाही. मी जसं मगाशी सांगितलं की गणपती बाप्पाचा उत्सव जो आहे तो किती मनोभावे लोक साजरा करतात, तसं मुस्लिम बांधवही त्यांचा उत्सव हा मनोभावे साजरा करत असतात. त्याच्यामुळे त्यांच्या मिरवणुकीवर दगडफेक झाली असेल किंवा कोणाला मारहाण झाली असेल तर त्याचं कोणीही समर्थन करणार नाही. ज्यांनी कोणी केलं त्यांच्यावर पोलीस कायदेशीर कारवाई करतील आणि ती झालीच पाहिजे. आणि म्हणूनच मी सांगतो की कुठल्याही जाती धर्माचे सण असो, उत्सव असो, या उत्सवामध्ये ज्या पद्धतीने हिरेरीने सगळ्या समाजाचे लोक यापूर्वी सहभाग घेऊन भिवंडीचं वातावरण शांत राखण्यासाठी सर्व मदत करत होते, सर्व एकत्र येऊन सण साजरे करत होते, ती वेळ पुन्हा भिवंडीमध्ये आपल्याला निर्माण करण्याची आवश्यकता आहे. म्हणून निवडणूक आहे किंवा राजकीय पक्षांच्या काही अजेंड्यावर असलेले विषय असतील, हे सगळे बाजूला ठेवून भिवंडी शहर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते शांत राहिलं पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे.
पोलीस प्रशासन यामध्ये कुठेतरी कमी पडलं असं वाटतं का? कारण ज्या पद्धतीने डीसीपींची आता तात्काळ बदली झालेली आहे
आणि प्रशासनिक बाब आहे, त्याच्यावर मी काही भाष्य करणार नाही. मला माहिती मिळाली काल पोलीस कमिशनर आले होते, पोलीस कमिशनर त्यांनी काही आढावा घेतला असेल, त्यांच्या आढाव्याच्यामुळे त्यांच्या निदर्शनास आलेल्या गोष्टी असतील, त्याच्यामुळे त्यांनी ती कारवाई केली असेल. ही त्यांची प्रशासकीय बाब आहे, त्या बाबीमध्ये आपण लक्ष घालणं उचित नाही. पण शांततेच्या मार्गाने जो प्रकार घडला होता तो शांततेच्या मार्गाने शांत व्हावा याच्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सहकाऱ्यांवर लाठीचार्ज करणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि अशा प्रकारे जर प्रशासनाने काही भूमिका घेतली असेल आणि CP साहेबांच्या लक्षात आलं असेल, त्यांनी काही कारवाई केली असेल, तर त्यांनी केलेली कारवाई ही त्यांच्या दृष्टिकोनातून उचितच असेल.
म्हणजे संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांवरती लाठीचार्ज केला आणि त्यामुळं त्यांची बदली झाली असं म्हणायचं आहे.
असं नाही मला म्हणायचं. मी असं सांगितलं की त्यांनी जो आढावा घेतला त्या आढाव्यामध्ये त्यांच्या काही गोष्टी निदर्शनास आल्या असतील पोलीस कमिशनरच्या, आणि त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांच्या सभेमध्ये काय झालं मला तर माहीत नाही, मी तर त्या सभेला नव्हतो. त्यांच्या चर्चेमध्ये कोण कोण सहभागी होते तेही मला माहीत नाही. पण पोलीस कमिशनरांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी सरकारला ह्या बाबतीतला रिपोर्ट पाठवला असेल आणि सरकारच्याकडनं त्यांना काही सूचना आल्या असतील, त्याच्याप्रमाणे त्याची कारवाई केली. मला एक गोष्टीचा खुलासा या ठिकाणी करायचा आहे, तुम्ही विचाराल तेव्हा विचाराल, पण मी काल एक बाईट बघितली विद्यमान खासदारांची, ते DCP साहेबांच्या ऑफिसच्या बाहेरचीच बाईट आहे. त्यांना कोणीतरी पत्रकारांनी विचारलं की भिवंडी शहरामध्ये असा मेसेज फिरतो की कपिल पाटील साहेब खासदार असताना 10 वर्ष या भिवंडी शहरात दंगल झाली नाही, तर आता दंगल झाली अशा प्रकारचं स्टेटस अनेक लोकांनी ठेवलेलं आहे. आता त्या महोदयांनी अशा प्रकारे त्या ठिकाणी वक्तव्य केलं की 10 वर्ष झाली नाही म्हणून आता त्यांनी केली असेल. म्हणजे आता जी काही दगडं मारली गणपतीच्या मिरवणुकीवर ती मी सांगितली असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे ही मी नेहमी बोलतो की ह्यांच्या बुद्धीची क्यू केली पाहिजे, तर खरंच क्यू केली पाहिजे. अशा लोकप्रतिनिधीपासून शहरातल्या नागरिकांनी सावध राहण्याची आवश्यकता आहे. खऱ्या अर्थाने अशाच वक्तव्यांमुळे तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे. यापूर्वीही प्रचारादरम्यान कपिल पाटील भिवंडीमध्ये दंगा घडवतील अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. म्हणजे सतत अशा प्रकारचं वक्तव्य एका जबाबदार लोकप्रतिनिधी करणं हे लोकप्रतिनिधी असण्याला साजेसं नाही. म्हणून आपल्या माध्यमातून माझी तमाम भिवंडीकर जनतेला विनंती आहे की कुठल्याही पक्षाचा लोकप्रतिनिधी असो, तो माझ्या पक्षाचा असला तरी कोणी बेताल वक्तव्य करत असेल तर त्या बेताल वक्तव्यावर कोणी रिॲक्ट होऊ नये आणि भिवंडी शहरातली शांतता जी आहे ती शांतता भंग करण्यासाठी कारणीभूत ठरू नये.